नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, उद्या एक ऑगस्ट घेऊन येणार या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. एक ऑगस्टपासून पगारात वाढ, सोबतच प्रसूती रजा, गट विमाही लागू होणार अशी मोठी आनंदाची बातमी या कर्मचाऱ्यांसाठी येत आहे. नेमके कोणते कर्मचारी आहे जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आरोग्य सेविकांना दोन हजार तर आशा सेविकांच्या वेतनात पाच हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. ही वाढ एक ऑगस्टपासूनच्या पगारात मिळणार असून प्रसूती रजा, पाच लक्ष रुपयांचा गट विमा लागू करण्याचे आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले. सामंत यांच्या आश्वासनानंतर पंचेचाळीस दिवसांपासून आझाद मैदानावर सुरू असलेले आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे महापालिका आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेकडून सांगण्यात आले. विविध मागण्यांकडे पालिका व राज्य सरकारने लक्ष वेधण्यासाठी गेल्या पंचेचाळीस दिवसांपासून आरोग्य व आशा सेविकांनी आंदोलने हत्यार उपसले होते. दोन हजार पंधरापासून किमान वेतन, दोन हजार अकरापासून भविष्य निर्वाह निधी व पेन्शन उपदान, प्रसूती रजा, तांत्रिक सेवा खंडित पद्धत बंद करणे, वाढीव वेतन देणे, आरोग्य सेविकांच्या रिक्त पदांवर त्यांना सामावून घेणे, गट विमा योजना लागू करणे आदी मागण्यांकडे लक्ष पंचेचाळीस दिवसांपासून आरोग्य व आशा सेविकांनी आंदोलनाचे हत्यार उपसले होते. मात्र उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आझाद मैदानात आंदोलनकर्त्याची भेट घेत तातडीने वेतनवाढ लागू करण्याचे आश्वासन दिले, तर उर्वरित मागण्यांची लवकरच पूर्तता करण्यात येईल असे आश्वासन दिल्याने आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे संघटनेकडून सांगण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना यावर तोडगा काढण्यासाठी पाठवले आणि सामंत यांनी मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिल्याने संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश देवदास यांनी सगळ्यांचे आभार मानले. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.